धन्यवाद संजय पवार साहेब. यानंतर यांना आपणाला मी विनंती करते, आपण आपलं मनोगत आजच्या सभेच्या निमित्ताने व्यक्त करावं. माननीय संजय पवार साहेब.
आजच्या 20 तारखेला ज्यांना आपल्याला निवडून आणायचंय ते मंगेश दादांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित या विभागाच्या खासदार, या माणसाने खासदार निवडून आणले तर स्वतःला निवडून आणायला काय हरकत आहे. आज जे अमित शहा या ठिकाणी येत आहेत ना, त्यांनी गिरीश भाऊंना सांगितलं होतं की तू महाराष्ट्र फिर आणि या मंगेश दादाला जळगाव जिल्ह्यात फिरू दे. आणि तीच जबाबदारी पार पाडण्यासाठी आज मंगेश दादाला आशीर्वाद देण्यासाठी अमित भाई शहा इथं येत आहेत. या 40 वर्षाच्या आमदाराची केवढी ताकद आपल्या पक्षामध्ये व देशामध्ये आहे हे चाळीसगावचा सगळा नागरिक भाग्यवान असला म्हणायला पाहिजे. आज चोट्या उन्मेष या हा मार्च महिन्यामध्ये मोदी साहेब जिंदाबाद, अमित शहा जिंदाबाद, गिरीश महाजन जिंदाबाद. आणि आता काय झालं चोट्या तुला? कोणाच्या भरोशा मातला होता इथं? याला 10 वर्ष आमदारकी कोणी दिली? बेट्या या व्यासपीठावर ये आणि सांग की मला 5 वर्ष आमदारकी भाजपाने दिली, मला 5 वर्ष खासदारकी भाजपाने दिली. परवा बोलला तो ताई की म्हणे या आमदाराने 5 वर्ष काय केलं? अरे चोट्या, तू 10 वर्ष काय केलं? अरे या तरुणाला तर फक्त 2.5 वर्षाचा विरोधात गेले, 2.5 वर्षात काम केलं याने. याला 5 वर्ष सत्तेत मिळू द्या, आज चाळीसगाव बारामती केल्याशिवाय राहणार नाही.
मी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी फिरतोय, चाळीसगावला तिसऱ्यांदा चौथ्यांदा येतोय, पण अशी गर्दी पाहिली नाही, असे लोक पाहिले नाही आणि असा स्वाभिमान पाहिला नाही. ही निवडणूक ताई, ही निवडणूक या माय माऊलींनी जनतेने हातात घेतली आहे. ही निवडणूक जनता जनार्दनाने हातात घेतली आहे की या तालुक्याचा इतिहास आहे, या तालुक्याने वारसा केलेला आहे. स्वर्गीय उत्तमराव पाटील या ठिकाणी मंत्री होऊन गेले, सोनूसिंग अण्णा मंत्री होऊन गेले, MK अण्णा मंत्री होऊन गेले, DD Chavan मंत्री होऊन गेले. या चाळीसगाव तालुक्याने अनेक चांगल्या लोकांना संध्या दिल्या, पण गिरीश भाऊ तुम्ही माणसं ओळखायची पारख थोडी चूक केली. वास्तविक तुम्ही या सुवर्ण नगरीत जन्माला आले, पण या माणसाला काय ओळखलं तुम्ही? तुम्ही चूक केली. ही संधी तुम्ही दुसऱ्याला द्यायला पाहिजे होती, त्याने उपकार विसरले नसते पक्षाचे. मी काल परवा काही राष्ट्रवादीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटायला गेलो होतो. याने काल उद्धव ठाकरेंची सभा घेतली, त्या सभेत काहींचे प्रवेश घडवून आणले. आमचं नेतृत्व राजू दादा, राजू सादा सांगतील ते. याने मार्च महिन्याच्या सुरुवातीला राजू दादांच्या आजारावर आरोप केले, राजू दादाच्या घराण्यावर आरोप केले आणि आज याला ताई झोपेत देखील राजीव दादा दिसताय. मी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, मागेही केली होती आताही करणार आहे. याने शरद पवारांवर टीका केली, याने उद्धव ठाकरेंवर टीका केली आणि आता स्वतःच्या स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टीवर टीका करतोय. अरे बेट्या, तू एवढा मर्द होता ना, मग लोकसभेला त्या करणला मारणी घालायला पाहिजे होता, तर तू भरायला पाहिजे होता.
तुला दाखवलं असतं दिवट्याला आमच्या मंगेश दादाची काय कमाल आहे. तर हा बोल बच्चन आहे. निवडणूक 7 दिवसावर आली आहे, 7 दिवसावर. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलोय, गिरीश भाऊंनी मंगेश दादांवर काही गोष्टी सोपवल्या होत्या. काही दिवस मंगेश दादा मतदारसंघ सोडून तुमच्या भरोशावर बाहेर गेले होते. ही निवडणूक आपल्यासाठी आत्मसन्मानाची आहे. इथं गिरीश भाऊ नाही आहेत, सहाव्यांदा निवडणूक लढताय ते, सहाव्यांदा मतदारसंघ आपल्या मतदारांवर सोडलाय. आणि हेच तुम्हाला सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये आपण या निवडणुकीत मंगेश दादांना निवडून द्यायचंय. हा काल परवा बोलला तो ललित पाटीलचं उदाहरण देतो गांजाचं. अरे हा जिल्हा असा आहे की शिक्षकाच्या मुलाला गिरीश महाजनांना आमदार केलं, सालदाराचा मुलगा गुलाबराव पाटलाला 4-4 वेळा 5-5 वेळा आमदार केलं, आणि याच तालुक्याने तुम्ही या वाल सोडणाऱ्या वालकरीच्या मुलाला आमदार केलं. बेट्या तू काय सांगतो गांजाच्या पैशाने पंढरपूरला जातात, तुझ्या मायबापांना तरी तू पंढरपूरला घेऊन गेलाय का? मी तुम्हाला विनंती करणार आहे, याला याच्या बाबतीत इतकं सांगता येईल, परंतु ते सांगणं गरजेचं नाही आज, नाही तर आपलं पातळी सोरक्यासारखं होईल. याने जळगावात सगळ्या मित्रांना धोका देण्याचा प्रयत्न केलाय आणि हा काल परवा जो करण फिरतोय याची हौस फिरली नाही. हा 23 तारखेनंतर या दोघांच्या मारामाऱ्याशी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलोय की आपण सगळ्यांनी या मायमावल्यांनी, प्रतिभा ताई माझी वन वन फिरते, तिकडे साधना महाजनांनी निवडणूक अंगावर घेतली आहे, इकडे प्रतिभा ताई प्रत्येक घरात फिरते. या माणसाला कसलीच गरज नाहीये, याला जनतेची सेवा करायची आहे. हा चाळीसगाव मतदारसंघाचा विकास या माणसाला करायचा आहे. याला परमेश्वराने भरपूर दिलंय. मी तर तुम्हाला विनंती करणार आहे, कालदी तुळशीनं लग्न होई गे, मी जवळ जवळ येस तवय तवय काहीतरी पंढरपूर रास जाते. कालदी कार्तिक वारी होई गी, तुळशीनं लग्न होई गे, आता आपले मंगेश दादानं लग्न लावणं 20 तारीखले निवडणूकनं.
मी विठोबा माऊलीच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करणार आहे, मतदानाच्या दिवशी आदल्या रात्री आपण 10 मतं सोबत आणावे ही तुम्हाला मी विठोबा चरणी प्रार्थना करणार.